खरं म्हटलं तर त्या उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन अर्ज भरला आणि त्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो तरुण माझा फॉर्म भरण्यासाठी गांधी मैदानावर जमा झालेले आहेत. खरं म्हटलं मिरवणुकीने येऊन आम्ही फॉर्म भरणार होतो आणि भरणार आहे, पण गा ग्रामीण भागातून इतक्या मोठ्या संख्येनं तरुण आणि शेतकरी यायला लागलेले आहेत. त्यांनी सांगितलं थोडा आम्हाला वेळ लागेल आणि म्हणून आम्ही तीन वाजायच्या आत वेळ व्हायला नको म्हणून आम्ही एक फॉर्म भरला. पुन्हा मिरवणुकीने येऊन मी फॉर्म भरणार आहे. चार सेट असतात, दोन सेट आत्ता भरले, दोन सेट चार भर भरता येतात एका उमेदवाराला. माझी साधारणतः सत्तेचाळीस लाखापर्यंत असेल. विवरणपत्र दाखल केलं आहे आणि आपल्याला माहिती मिळेल त्याची. नाही, खरं म्हटलं तर आम्ही जनतेलाच सांगणार आहे, एक जुन्या कारखाना असलेले जे संस्थापकांचे जे चिरंजीव आहेत त्यांच्याकडे इतकी संपत्ती आली कुठली आणि एवढे कुठले मोठे धंदे होत आहेत की कोल्हापुरातले खरोखर उद्योजक धंदा नाही म्हणतायत, व्यापारी धंदा नाही म्हणतायत आणि ह्यांचा कुठला एवढा मोठा धंदा आहे, हा शोध खरं म्हणजे या निवडणुकीच्या निमित्त आम्ही घेणार आहोत. आज फॉर्म भरायला दिवस सगळ्यात चांगला होता, पण मिरवणुकीला लोक इतक्या मोठ्या संख्येने यायला लागले आहेत की त्यांना वेळ लागणार आहे आणि वेळ लागल्यानंतर तीन वाजेच्या नंतर मुदत टळून गेली तर आज फॉर्म भरता येणार नाही आणि म्हणून पुढे येऊन आम्ही अर्ज भरला. आता मोठ्या संख्येने पुन्हा एकदा आम्ही आणले. खरं म्हटलं तर आर आर पाटलांची प्रतिक्रिया मला अतिशय दुर्दैवी वाटली. त्यांच्या बोलण्यावर त्यांचंच गाढवे गेलं आणि ब्रह्मचर्य गेलं असं मला वाटलं, कारण सातत्यानं गुन्हेगारांना ठेचून काढा, कात्री सोला असं म्हणणारे जे आहेत ते गुन्हेगारांचे फॉर्म भरायला आले. मुख्यमंत्र्यांना बऱ्याच वेळा एल बी टीच्या प्रश्नावर, टोलच्या प्रश्नावर कोल्हापूरच्या जनतेनं चर्चा करण्यासाठी विचारलं होतं. बऱ्याच वेळा ते चर्चा करू म्हटले, टोलच्या संदर्भात सुद्धा चर्चा करू म्हटले, पण त्यावेळी त्यांना कोल्हापूरला वेळ देता आला नाही आणि आज फॉर्मच्या निमित्तानं ते आले आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचा असंतोष असलेला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना दिसून येईल. मंडलिक साहेब कुठं मातोश्रीवर गेलेले नाहीत, मी स्वतः स सज्ञान आहे आणि त्यामुळे मी काय निर्णय घ्यायचा हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून आता गावितांच्या मुलींनी निर्णय घेतला म्हणून गावितांना काढून टाकला, ती मुलगीसुद्धा सज्ञान आहे. खरं म्हटलं तर महिला सशक्तीकरण असा टाहो सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पडतोय, पण महिला एखादा सशक्त होऊन स्वतंत्र विचार करू शकते हा विचार त्यांना पटत नाही. तसं तरुणांनी वेगळा विचार करू नये, कायम त्या राष्ट्रवादीच्या दहशतवादाखाली राहावं अशा पद्धतीची संकल्पना आहे आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांची वक्तव्य आहेत. मुख्यमंत्र्यांनी खरं म्हटलं तर काँग्रेस पक्षाचा उमेदवार या शहरामध्ये असायला पाहिजे याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं तो न करता राष्ट्रवादीचा उमेदवार इथं कसा बसेल याचा प्रयत्न त्यांनी केला. खरं म्हटलं तर मागच्याच निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी यातल्या जनतेनं हद्दपार केलेला आहे आणि असं असताना पुन्हा एकदा अट्टहासानं मुख्यमंत्री काँग्रेसचे असूनसुद्धा इथं घड्याळ लादण्याचा प्रयत्न केला, तो प्रयत्न निश्चितपणाने जनता उलटून लावणार. संजय मंडलिकांचा उघड उघड ते प्रचार करणार. आम्ही पक्ष कुठला घेतला आहे म्हणण्यापेक्षा जनतेच्या बरोबर नाळ सदाशिवराव मंडलिकांची अनेक वर्ष आहे आणि म्हणून जो निर्णय घेतलेला आहे तो लोकहिताचाच आहे याची जाणीव लोकांनाही आहे आणि लोकांनीसुद्धा तसा निर्णय करा घ्यायला मला भाग पडलेला आहे. लोक आमच्यावर राहतील असा माझा विश्वास आहे.
आघाडीच्या उमेदवाराला शह देण्यासाठी ज्या महायुतीतले पाचही घटक आपापल्या सगळ्या कार्यकर्त्यांसहित जो जना जनाधार आहे गावोगाव, त्या जनाधारापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या आधीच बाहेर पडलेली आहे. पुढच्या काळामध्ये कोल्हापूर शहरासारख्या ठिकाणी शंभर कॉर्नर मीटिंग, कोपरा सभा आणि त्याही अतिशय व्यवस्थित हजार दोन हजार हजार दोन हजार संख्येच्या. या व्यतिरिक्त तेरा चित्ररथ तयार केलेले आहेत जे शहराच्या आणि प्रामुख्याने दक्षिणमधल्या गावांमध्ये हे चित्ररथ फिरणार आहेत. सगळ्या प्रकारचे म्हणजे सगळ्या स्तरावरचे नेते सभांसाठी यायचे आहेत, सगळ्या पक्षांचे. अकरा तारखेला उद्धवजी यायचे आहेत, नरेंद्र मोदींनी यावं यासाठी प्रयत्न सुरू आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात ती सभा जर मिळाली तर मला असं वाटतं की सगळं चित्र पालटून जाईल. आणि त्यामुळे सर्व शक्तीनिशी महायुतीतले पाचही घटक आपापल्या राज्यस्तरीय अखिल भारतीय स्तराच्या नेत्यांना आणून स्थानिक कार्यकर्त्यांच्या सहाय्याने संपूर्ण समाज ढवळून काढणार आहेत. एकेका माणसापर्यंत दोन दोन तीन तीन चार चार वेळा जाऊन आघाडीची सगळी जी दुष्कृत्य आहेत ती लोकांसमोर मांडून मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान करावं असं आवाहन करणार आहेत आणि प्रत्यक्ष मतदान केंद्रापर्यंत त्यांना आणणार. संधी साधू कोण आहेत? आता सामान्य माणूस खूप हुशार झालेला आहे. यांनी कशा पद्धतीने गेल्या पंधरा वर्षामध्ये महाराष्ट्राचा संधी साधूपणा दाखवून एका अर्थाने लूट केली हे सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. आणि पंधरा वर्ष सतत सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी हीच पंचमहाभूतं भांडत राहिली, सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी न्याय मिळवत राहिली. आताही गारपिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर गोपीनाथराव मुंडे स्वतः फिरतायत, उद्धव ठाकरे फिरतायत आणि या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळावायसाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे संधी साधूपणा जो केला तो आघाडीच्या नेत्यांनीच केला.